नमस्कार, मी सुरेखा वाळके, रेस्टॉरंट चैतन्याची संचालिका. आमचं चैतन्य रेस्टॉरंट हे दादरमध्ये आहे. याच्या अगोदर म्हणजे मी मालवणची, पण जेव्हा जेव्हा आम्ही मुंबईमध्ये येत होतो तेव्हा दादरमध्येच आमचं वास्तव्य होतं. आणि दादर म्हटलं की सगळी खाद्यसंस्कृती अशी डोळ्यासमोर येते. म्हणजे पहिलं जिप्सी, त्याच्यानंतर प्रकाश रेस्टॉरंट, त्याच्यानंतर आस्वाद, गोमांतक, अशी बरीच रेस्टॉरंट्स इथे होती, म्हणजे आहेत अजूनही. आणि दादर म्हटलं की खवय्यांची एकदम मजाच मजा. आणि मला सांगायला खूप आनंद होतो की आत्ता या 12 वर्षापूर्वीच मालवणी रेस्टॉरंट आम्ही चैतन्य हे सुरुवात ही आमची दादरमधनंच झाली आणि बरं नावारूपाला आला. दुसरं रेस्टॉरंट हे सुद्धा आमचं दादरमध्येच सुरू झालं, जे कोस्ट अँड ब्लूम कोहिनूर स्क्वेअरला आहे. अशी ही दादरची खाद्यसंस्कृती, चायनीज म्हणा, मालवणी म्हणा, पंजाबी म्हणा, सगळी आणि A1 restaurant जी आहेत ती सगळी दादरमध्ये आहेत. त्यामुळे आम्ही पण दादरचेच असल्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो दादरचा. तसंच तुम्ही दागिन्यांच्या बाबतीत म्हटलं तर वामन हरी पेठे हे नाव तुम्ही म्हणजे कोणालाही विचारा, दागिने म्हटलं की वामन हरी पेठे हे डोळ्यासमोर येतात. आणि मी जेव्हा मुंबईत आलेले तेव्हा त्यांचं जे वामन हरी पेठेंचं पेढी एवढी मोठी बघितलेली आणि मलाही असं वाटलेलं की मी दादरमध्ये आल्यानंतर मला एक दिवस इकडे जायला मिळेल का. आणि मग माझ्या लक्षात आलं की आमची घरातली सगळी खरेदी हळूहळू आम्ही त्यांच्याकडेच करायला लागलो. इवन माझ्या मुलीच्या लग्नातले दागिने आम्ही त्यांच्याकडेच केले, मुलाच्या लग्नातले दागिने पण आम्ही त्यांच्याकडे गेले. याचं कारण एकमेव की त्यांच्याकडे इतकी व्हरायटीज होती दागिन्यांची आणि डिझाईनची. अगदी म्हणजे पूर्वीचे दागिने बघायचे असतील, तेव्हाचे डिझाईन्स बघायचे असतील तर त्या यांच्याच पेढीवरती बघायला मिळतात. तसं आपण म्हणतो अगदी 100 नंबरी चोख सोनं हवं, अगदी म्हणजे विश्वास ठेवायला पाहिजे असे हे वामन हरी पेठे. अगदी कोणी तुम्ही जा, विश्वासाने जा त्यांच्याकडे, तुम्हाला अगदी 100% खात्रीचं सोनं मिळेल. आणि त्यांची सर्व्हिसही इतकी सुंदर आहे की आम्ही आत्ता दागिने घ्यायचं म्हटलं की नाव डोळ्यासमोर येतं वामन हरी पेठे. खरं रेस्टॉरंट सुरू करायचं मुंबईमध्ये म्हटल्यावरती कुठल्या भागामध्ये करायचं, तर नजरेसमोर पहिलंच आलं ते दादर, कारण दादरमध्ये सगळ्या प्रकारचे लोक दादरमध्ये येतात. रेस्टॉरंट सगळ्या प्रकारची इथे आहेत आणि खरेदी करायचं म्हटलं तरीसुद्धा दादर कुठलीही वस्तू खरेदी करायची आहे आणि ती दादरमध्ये मिळत नाही असं कधीच नाही झालं. आणि अशा या दादरमध्ये मी माझ्या रेस्टॉरंटला सुरुवात केली 2010मध्ये आणि मला इतकं प्राऊड फील आहे की मी तिथे सक्सेस झाले. माझे बरेच अवॉर्ड्स मला तिथे मिळाले आणि मी तिथून माझा बिझनेस वाढत गेला आणि मला खरंच प्राऊड फील होतं की दादरसारख्या ठिकाणी माझी आज 2 रेस्टॉरंट आहेत. आता नवरात्र उत्सव सुरू होतो आहे आणि या नवरात्री उत्सवात एक आनंदाची गोष्ट म्हणजे दादरचं Waman Hari Pethe Jewellers हे रिलॉन्च होत आहे आणि याच्याकरता माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.